महान्यूज, तुमचा विश्वास,हेच आमचं ध्येय.
शेतकऱ्यांना सुलतानरूपी शासन लुटत आहे आणि जातीच्या प्रश्नात मातीचा प्रश्न दडवला जातोय, अशा आक्रमक शब्दात प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक आणि आमदार बच्चू कडू यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर जोरदार टीका केली आहे. नेवासा तालुक्यातील भेंडा येथे सोमवारी प्रहार जनशक्ती पक्षातर्फे आयोजित सातबारा कोरा आंदोलनाच्या जाहीर सभेत त्यांनी शेतकऱ्यांच्या व्यथा मांडल्या. ही सभा नागपूर येथे अठ्ठावीस ऑक्टोबर रोजी होणाऱ्या महासभेच्या तयारीचा भाग होती. भेंडा गावात झालेल्या या सभेला शेतकरी, महिला, तरुण आणि कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते. सभेत आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबांप्रती सरकारच्या निष्काळजी धोरणांवर बच्चू कडू यांनी संताप व्यक्त केला. यावेळी सरोदे आणि ठोंबळ या दोन आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबांना प्रहारच्या वतीनं रोख स्वरूपात आर्थिक मदत प्रदान करण्यात आली. एका कुटुंबातील विधवेनं भावनिक उद्गार काढताना म्हटले, शासनापेक्षा बच्चू भाऊंनी आमच्या दुःखात खऱ्या भावासारखी साथ दिली. ही मदत आम्हाला मानसिक बळ देणारी आहे. या प्रसंगानं प्रहार पक्ष शेतकऱ्यांसाठी ठोस पावले उचलत असल्याचं अधोरेखित झालं. आमदार बच्चू कडू यांनी मुख्यमंत्री फडणवीस यांच्यावर थेट हल्ला चढवताना म्हणाले, मुख्यमंत्री शेतकऱ्यांच्या प्रश्नांकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहेत. शेतकरी आत्महत्या करत असताना सरकारला निवडणुकीचे राजकारणच महत्त्वाचे वाटते. ठोस धोरण राबवण्यात सरकारला रस नाही. आता जनतेचा आक्रोश उफाळून येणार. शासनानं गाजर दाखवून फसवण्याची पद्धत बंद करावी आणि शेतकरी आत्महत्यांवर तातडीने उपाययोजना करावी, अशी मागणी केली आहे. हा लढा कुणाविरुद्ध नाही तर शेतकऱ्यांच्या हक्कांसाठी आहे. सातबारा कोरा झाल्याशिवाय खरी मुक्ती नाही. सरकारला आता जनतेची ताकद दाखवावी लागेल, असं आवाहन त्यांनी शेतकऱ्यांना केलंय. सत्ताधारी सत्तेच्या भिंतीवर पापी राजकारण करून शेतकऱ्यांच्या हक्कांना बाधा आणू शकत नाहीत, असेही ते म्हणाले.
महान्यूज, तुमचा विश्वास,हेच आमचं ध्येय.